नमस्कार, welcome to Saas Bahu Nok Jhok Recipes. आता आपण काय करणार आहोत बघा, आज ओट्स, हे प्लेन ओट्स घेतलेत मी दोन वाटी, ते थोडेसे मिक्सरवर वाटलेत. तर आपण ओट्स आणि अंड्याचे ऑमलेट करतोय. त्यासाठी बघा कांदा एक मोठा बारीक कापायचा आहे, कोथिंबीर आहे, भोपळी मिरची, टोमॅटो, गाजर किसूनच घ्या, सगळ्या भाज्या आल्यात. आणि हे बघा, हे मी आलं पण किसून घेतले, त्याची चव फार छान येते. आणि मिरच्या आहेत बघा. आता हे सगळं आपण भिजवणार. त्याच्या अगोदर काय करायचं बघा, हे ओट्स आहेत ना, जर तुम्हाला वाटायचे नसेल तर नका तुम्ही बारीक करू, पण बारीक केल्यावर तो जास्ती चांगलं होतं. तर आता या ओट्समध्ये ना मी थोडंसं दूध घालून ना भिजवून ठेवते, जास्ती नाही, फक्त पाव वाटी दूध घातले मी. दूध नसेल तुम्ही पाणी घालू शकता. आता हा मी जो नाश्ता करते ना, खास नॉर्मल लोकांसाठी तर आहेच आहे, प्रश्नच नाही, पण जे डाएट करतात आणि अख्खा दिवस काहीच नाही खात त्यांनी ह्या सकाळ सकाळ हा ओट्सचा ओट्स आणि अंड्याचा ऑमलेट करून खाल्लं चालेल. परत संध्याकाळी आल्यावर हेच खाल्लं तरी चालेल. जे ऑमलेट नसेल खात त्यांनी अंड टाकू नका, जे अंड नसेल खात त्यांनी, पण सगळ्यात हेल्दी आणि डायबिटीसवाल्यांसाठी चांगलं. परत काही काही वात होतो बघा अंगात, तर काहीच नाही खात, तर हे खावं त्यांनी. हां, तर आता मी हे भिजवून घेते बघा. थोडासा भिजला ना की चांगलं फुलतात ऑमलेट्स. आता आपण सगळं भाज्या मिक्स करून घेऊ. यामध्ये आलं बघा, जर आलं किसून टाकलं ना पोटाला पण बरं आणि चव पण चांगली लागते. आता आपण मसाले बघा, मीठ आहे, थोडी मिरीपूड टाकले, एक चमचाभर मिरची पूड, मसाला पाहिजे तर मसाला टाकू शकता, हळद आहे आणि धणे जिरं पूड आहे. हां, आणि आता यात मिरी पावडर तुम्हाला पाहिजे तर चाट मसाला टाकू शकता. त्यांनी चव अशी थोडी टँगी करायची असेल, कोणाला आवडत असेल तर मॅगी मसाला टाका. असं वेगळे वेगळे मसाले टाकून वेगळ्या वेगळ्या प्रकारे करू शकता. आता आपण हे याच्यात अंडी टाकून मिक्स करून घेऊया. पहिले हे पूर्ण मिक्स करून घेऊया, मग अंडी टाकूया. मी तर पूर्ण ना हातानेच मिक्स करते, हे बघा, आणि मग अंडी टाकूया. आता यात आपण ओट्स टाकूया. हे बघा, आपण ओट्स टाकून चांगलं हे केले. आता ओट्समध्ये हे बघा भिजवलेलं थोडं पाणी असेल टाकलं चालेल. हां, आता आपण अंडी टाकूया. बघा चार अंडी टाकलेत मी.
एका वाटीला दोन अंडी असा साधारण घेतलं तर चालेल. आता हे आपण मिक्स करून घेऊया. आता मात्र मिक्स करायला मी हे घेतलेले आहे आणि जेवढं मिक्स कराल ना तेवढं तो आपलं अंड चांगलं फुलेल. तसं जरा मी दोन मिनटं तरी हे मिक्स करून घेते आणि मग आपण त्याचे पोळे करायला घेऊ. ऑमलेट टाकताना बघा, खूप जाड नाही, खूप पातळ नाही. ऑमलेट टाकले मी, त्याच्यावर थोडं झाकण देऊन ठेवा. हां, आता यात बघा तुम्हाला सगळ्या भाज्या आहेत, कोथिंबीर आहे भरपूर प्रमाणात. ज्या भाज्या तुम्हाला आवडतात त्या तुम्ही टाकायच्या आहेत. आणि फक्त एक आहे, खूप भराभर नका करू, थोडंसं मीडियम हे, कारण का ओट्स थोडा शिजला की चांगला लागतो ना, म्हणून आपण तो पहिले भिजवला पण होता. बघा आता मी उलटते, छान क्रिस्पी क्रिस्पी झालं आहे, दोन्ही बाजूनी असं छान झालं पाहिजे. आता मी लोखंडाचा तवा घेतला आहे, तुम्ही फ्राय पॅनमध्ये केलं तरी चालेल. आता याची बरेच जण मला म्हणतात तुटतात आमचे, त्याला कारण पेशन्स ठेवा, थोडेसे पेशन्स ठेवा. पहिले बघायचा हलतोय का, तरच तो उलटायचा. आणि गॅस नेहमी मीडियम ठेवा, पहिले बारीकच ठेवा आणि मग नंतर थोडं शिजताना मीडियम, मोठा करू नका. हाय फ्लेमवर ते चिकटतात. बघा आहे ना, उलटतात की नाही, छान उलटले जातात. नक्की करून बघा आणि बघत राहा Saas Bahu Nok Jhok Recipes. Share करायला, लाईक करायला विसरू नका. तुम्ही हे कढीपत्त्याची, अगदीच जास्ती तुम्हाला हेल्दी खायचे, कढीपत्त्याची चटणी करा किंवा नॉर्मल सॉसबरोबर खा. करून बघा, खाऊन बघा.